बाळकुमची होळी. गेल्या 100-150 वर्षाची परंपरा असणारी ही बाळकुमची होळी आणि ही परंपरा जपणारे आम्ही बाळकुमकर. होळी हा सण म्हणजे एक आनंदाचा उत्सव. आमच्याकडे ना आंब्याची जांभळाची फांदी तोडून त्याची पहिली पाटलाच्या घराजवळ विधिवत पूजा केली जाते. मग ना आमच्या हौलूबाईची मिरवणूक आमचे बाळकुम गावचे तिन्ही पाड्यातून वाजत गाजत काढली जाते. त्यावेळी आमच्या गावातील आया बहिणी व लहान मोठी मुलं नटून थटून आपल्या घराजवळ सडा रांगोळी काढून हौलूबाईची वाट बघत असतात. एरवी कामाधंद्यात अडकलेला हा बाळकुमकर आज मात्र वेळात वेळ काढून या मिरवणुकीत सहभागी असतो. इतकंच नाही तर गावातील आया बहिणी, लहान थोर सर्व तरुण मंडळी या मिरवणुकीत गुलाल उधळून बेधुंद होऊन नाचतात. शेवटी हौलूबाईची मिरवणूक चौकात आणली जाते. हौलूबाईची मिरवणूक चौकात आली ना का हौलूबाईची पूजा केली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. त्यानंतर गावातील सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत गावचा पाटील होळीला अग्नी देतो आणि गावातील सर्व लोक होळीच्या अग्नीत नारळ अर्पण करून वाईट गोष्टींना मागे टाकून एक नवीन सुरुवात करतात. आम्ही ना शिमगा हा सण फक्त एक दिवस साजरा नाही करत, तर आमच्या गावातील सर्व आळीमध्ये हा सण संपूर्ण एक महिना साजरा होत असतो. आणि या सणाची ना संपूर्ण एक वर्ष आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. आमची होळी फक्त आज ना बाळकुमची होळी नाही, तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी होळी आहे. आणि काय सांगू तुम्हाला, शिमगा आणि आम्हा बाळकुमकरांचं नाते इतकं घट्ट आहे ना, ते कधीच तुटू शकत नाही. म्हणूनच म्हणतो ना, आमचे बाळकुम गावाची एक गाव एक होळी, आमचे बाळकुम गावाची एक गाव एक होळी.